राम राम मंडळी. तर तुम्ही शेतातली आमची सफर बघितली, त्याच्यानंतर आम्ही पुढे चाललो आहे शनी शिंगणापूर आणि शिर्डीला. तर शिर्डीचं आम्हाला किती वाजतील काही माहीत नाही, तिथं फोटोशूट होईल नाही होईल, तर त्यामुळे आम्ही शनी शिंगणापूरला तर तुम्हाला दाखवतोच. तर रोड वगैरे बघा कसं छान आहे, हिरवळ मस्त सर्व बाजूला, त्याचबरोबर आभाळ आलेलं आहे आणि वातावरण मस्त एकदम थंडगार झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता रुपेश मामा गाडी चालवतोय, कारण की ह्यांना झोप येत होती. तर मामा बोलला तुम्ही आराम करा, मी गाडी चालवतो. त्यामुळं रुपेश मामा गाडी चालवतोय मस्त आणि खूप छान चालवली गाडी त्यांनी. तर आता आम्ही शनी शिंगणापूर जवळ आलेलो आहे. तर आता तुम्हाला आम्हाला तरी नाही नाही पोचायला म्हटलं तरी आम्हाला 4-4:30 वाजले होते शनी शिंगणापूरमध्ये पोहोचण्यासाठी. तर आम्ही मागं मस्त मज्जा करत होतो, आर्ची मावशी ते आम्ही सगळे मागं पोरं वगैरे. बघू शकता आता तुम्ही शनी शिंगणापूरची कमान आलेली आहे. त्या कमानीपासून कमीत कमी 2 किलोमीटर आत आहे मंदिर. तर आता आम्ही त्या कमानीतून आत जाणार आहे. तर बघा तुम्ही मस्त असं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी काय काय घरांना आणि दुकानांना शटर पण नाही आणि घरांना दरवाजेसुद्धा नाही आहे. जे आधीपासून चालू होतं शनी शिंगणापूरमध्ये दरवाजे नाही आहेत घरांना वगैरे, तसं आहे अजूनसुद्धा. आणि हे बघा असं झाडांचं कसं आपल्याला हे आहे तिथं बोगदा असल्यासारखं, झाडांनी दोन्ही साईडनी कमानी झाडांच्या केलेल्या आहेत, त्याच्यामधून आपण मस्त जातोय. मस्त हिरवळ वातावरण होतं सगळं तिथलं शनी शिंगणापूरमधलं आणि खरंच खूप छान होतं वातावरण. ह्यांना गाडीचा फोटो काढायचा होता पण आम्हाला वेळेअभावी काढता आला नाहीये. तर आता आम्ही आलो शनी शिंगणापूरमध्ये. तर आम्ही आता तिथं उतरलो आणि मामानी गाडी व्यवस्थित पार्क पण केली होती. तर आता आम्ही खाली उतरून तुम्हाला मी दाखवते मंदिर वगैरे कसं आहे. तर इथं आम्हाला सगळं पूजाची माहिती सांगितली, काय पूजा करायची वगैरे ते असं सर्व त्यांचं खूप होतं, ते काही काही पद्धत सांगायची, ते सगळं सर्व त्यांनी व्यवस्थित सांगितलं आम्हाला समजून. तर आम्ही ते सर्व आम्हाला म्हणजे ऐकायला सांगितलं, आम्ही ते सर्वजण ऐकलो आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो मंदिराकडे जायला. तर ते जे तुम्हाला दाखवतोय ना ते मंदिर आहे मेन शनी शिंगणापूर महादेवाचं. आणि तिथं जे कमान आहे ना तिथं 9 ग्रह आहेत तर आपल्याला आता जायचं आहे भुयारी मार्गातून. तर त्यांनी आता ह्यावेळेस असं केलेत, आधी वरूनच जायचा रस्ता होता, तर आता ते ट्राफिक वगैरे जाम होते त्यामुळे त्यांनी काय केले, भुयारी मार्ग केले तिकडच्या साईडनी. तर आम्ही ह्या साईडनी आतमध्ये जाणार आणि तिथून खालून भुयारी मार्गातून मंदिराकडे जाणार. तर खूप छान मंदिर बांधलेलं आहे. अजून त्यांचं चालू आहे डेव्हलपमेंट, कारण की अजून तिथं बहुतेक पाणी वगैरे सोडणार आहेत त्यांनी. तर अजून मस्त होईल मंदिर, खूप छान होईल. तर आता बघा आम्ही आतमध्ये जातोय तिथून. तर असं इथं विकायला वगैरे काकडी वगैरे मस्त होते. आपले सोलापूरला जे असतात ते काकडी होते, उंट होते लहान मुलांना राऊंड मारण्यासाठी वगैरे, घोडे होते, सर्व काही होतं मस्त. आणि वातावरण सुद्धा छान शुद्ध असं मस्त ढगाळ असल्यामुळं ना असं उन्हाचा तडाखा वगैरे, 5 वाजले होते तरीसुद्धा आम्हाला उन्हाचं असं जे झळ लागते ते काही लागत नव्हतं, एवढं मस्त वातावरण झालं होतं. तर आता आम्ही बघा हे मंदिराकडं जाण्याचा मार्ग दाखवला आहे, तिथून आम्ही आत जाणार आहे आणि तिथून भुयारी मार्गातून मंदिराकडे जाणार आहे. तर बघू शकता आम्ही सगळेजण चाललेलो आहे. तर आम्ही पहिल्यांदा गेलतो तेव्हा असं काही नव्हतं, आता हे नवीन खूप छान केलेलं आहे सिस्टीम, पण मस्त वाटतं. आणि आतमध्ये पण सर्व ठिकाणी ना भुयारीमध्ये असं गरम होतं वगैरे काही नाही आहे, हवेशीर आहे. तर हे बघा आता आम्ही आतमध्ये बघा असं भुयारीमध्ये असं सर्व मस्त फॅन वगैरे लावलेत, छान असं स्लायडिंगची भुयार केलेली आहे, त्यामुळं सारंग सारंगी मस्त त्याच्यावरून पळत होते, त्यांना ते घसरगुंडी वाटत होती त्यामुळं. तर आता आम्ही पुढे चाललेलो आहे. सारंग झोपेतून उठला होता त्यामुळे तो आत्ता माझ्या कडेवर होता, पण नंतर त्याला पण ते मजा वाटली सारंगी कशी खेळते तसं, मग तो पण नंतर खेळू लागला खाली उतरून. तर आता बघा इथं आम्ही सगळे पाय धुतोय, पाणी मस्त स्वच्छ शनी महाराजांचं दर्शन करायचं म्हणून. तर ते आहे मेन शनी महाराज देवांचं द्वार. तर हे बघा एवढं मोठं प्रचंड असं मोठं द्वार आहे. तिथून आत गेल्यानंतर असे प्रत्येक ठिकाणी पूजा वगैरे साहित्य, पूजा कसं करायचं वगैरे ते सांगत लोक पूजा करतायत. तर आता आम्ही तिथून पुढं आलो. आम्हाला वाटलं खूप गर्दी असेल, पण तेवढी काही गर्दी नव्हती. आणि आपल्याला जर तेल वगैरे स्वतःच्या हाताने व्हायचं असेल ना, त्याची लाईन वेगळी असती आणि दर्शनाची लाईन वेगळी असती, त्यामुळं आम्हाला काही म्हणजे गर्दी खूप वाटली नाही. आमचं लगेचच दर्शन झालं आणि काही ढकलाढकली वगैरे नाही, मस्त आरामात दर्शन झालेलं आहे आम्ही. आणि हे बघा इथं बघू शकता तुम्ही, ज्यांना तेल व्हायचं आहे त्यांची लाईन इकडं वेगळी आहे वरती, आणि त्याचबरोबर ज्यांना नाही म्हणजे तेल वगैरे कोण नसेल आणलं त्यांची लाईन खाली आहे. आणि जे तेल वाहणार असतील त्यांनी बघा पूर्ण वर देवापर्यंत जाऊ शकतात, असं तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, तसं पूर्ण देवापर्यंत जाऊ शकतात, म्हणजे आपण देवाला स्वतः वाहू शकतो, तेल अर्पण करू शकतो असं आहे.
आणि असं त्यांनी सांगितले होते आम्हाला की डाव्या साईडनी किंवा उजव्या साईडनीच दर्शन घ्यायचं, समोरून कधीच घ्यायचं नाही शनीचं दर्शन, असं आम्हाला ते पुजाऱ्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही मग डाव्या हाताने किंवा उजव्या हातानेच घेतलं आणि आमचं मस्त असं दर्शन झालं. काही गर्दी नव्हती आणि मेन शनिवार होता. आम्हाला वाटलं खूप गर्दी असेल, दर्शन होईल की नाही लवकर, पण तसं काही नाही. आणि हे होम आहे, तिथला हवन आहे, जो कुंड आहे, तर त्याचे आम्ही सर्वांनी राख म्हणजे अंगारा लावलेला आहे कपाळाला आणि आम्ही तिथून निघालो बाहेर. तर आम्ही आता हे परत भुयारी मार्गातूनच बाहेर जातोय. तर आता आम्ही तिथं प्रसाद घेतलेला आहे. प्रसादाला होती खोबऱ्याची वडी, तर मामा सगळ्यांना प्रसाद देतोय. तर आता हे स्तंभ जो आहे तो नवग्रहांचा आहे, बघू शकता तुम्ही. प्रत्येक ह्याच्यात छोटे छोटे असे मंदिर आहेत आणि त्यात नवग्रह ठेवलेले आहेत. आणि आम्ही इथं थोड्या वेळ बसलो आणि मस्त थोडंसं पुढं जाऊन आम्ही फोटोग्राफी वगैरे केलेली आहे. तर आता आम्ही परत भुयारीतून, एवढी मोठी भुयार आहे ना की आणि काही वाटत नाही आपल्याला असं चालताना की आपण थकलो वगैरे, असं काही वाटत नाही. मस्त अशी सलग भुयार आहे आणि मजा येते. तर आम्ही बघा इथं अजून ह्यांचं काहीतरी डेव्हलपमेंट चालू आहे की कारंजा लावायचं किंवा पाणी सोडायचं असं ते अजून व्हायचं आहे. तर आपण नेक्स्ट टाईमला जाऊ तेव्हा हे सगळं झालेलं असेल नक्कीच. तर आता आम्ही इथं थोडं वॉकिंग केलं आणि इथं सगळे छोटे छोटे जे मंदिर आहेत ना, म्हणजे भिंतींच्या ह्याच्यात, त्याच्यामध्ये सर्व देव आहेत, थोडे छोटे छोटे देव ठेवलेले आहेत त्यांनी, प्रत्येकाचं नाव लिहून खाली ठेवलेलं आहे देव. तर आम्ही थोडंसं असं तिथं फोटोग्राफी वगैरे केली आणि आम्ही निघालो. आणि आम्ही बघा सगळेजण आता गाडीत बसले. तर आता पण मामाच चालवतोय गाडी, कारण हिंदी अजून म्हणजे हिंदी म्हणले तुम्हीच चालवा मामा, त्यामुळं मामाच चालवतोय गाडी. तर आता आम्ही इथून जाणार आहोत शिर्डीला. तर हे बघा शनी शिंगणापूर गाव किती सुंदर आहे, मस्त आहे. तर तुम्ही एकदा जाऊन नक्कीच बघून या आणि दर्शन घेऊन या. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत शिर्डीत, शिर्डी गावामध्ये पोहोचलेलो आहे. तर आता आम्ही तिथं गाडी पार्क करू. आणि शिर्डीमध्ये कसं जास्त म्हणजे कॅमेरा अलाउड नाही आहे आणि आम्हाला पोचायला खूप उशीर झाला होता, त्यामुळं शिर्डीमध्ये आम्हाला जास्त फोटोशूट करता आलेलं नाही आहे. तर आता आम्ही गाडी पार्किंगला लावून मंदिराकडे जाणार आहे. आणि ॲक्च्युली मंदिर 9:30 9:45 बंद होतं, त्यामुळं आम्ही मस्त असं पळत एन्जॉय करत, त्यांनी लवकर चला लवकर चला म्हणत होते, त्यामुळं सारंग सारंगी मस्त असं पळत आम्ही पण जरा असं फास्ट चालत पळत आम्ही गेलो आणि मस्त साईबाबांचं दर्शन झालेलं आहे. आणि असा तिथंसुद्धा काही धक्काबुक्की झालेली नाही आहे, मस्त आरामात असं दर्शन झालेलं आहे साईबाबांचं.
तर हे बघू शकता, शिर्डीमधलं सगळं दुकानं आहेत, जे हार वगैरे आपण देवाचं सामान भेटतं ना ते सर्व आहे. जसं प्रत्येक गावाच्या प्रत्येक देवस्थानमध्ये असतं ना तसंच. आणि हे इकडं सर्व साईबाबा मंदिर आहे. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल आतमध्ये आम्हाला अलाउड नव्हता, आम्ही आतमध्ये गेलेलो, परत आम्ही बाहेर आलेलो, मी आणि आर्ची मावशी, कारण की अलाउड नसल्यामुळं आम्हाला परत बाहेर पाठवले. मग आम्ही दोघींनी मोबाईल लॉकरमध्ये ठेवले आणि मग आम्ही पुढे आलो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. Thank you.